दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा सेवा संघाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करावा. त्या दिवशी रविवार सुट्टी आहे. तसेच या कारणाने अगदी सोयीनुसार वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक पातळीवर आपापल्या परीने मराठा सेवा संघाबाबतचे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोचवावी. आपण केलेल्या कामाची माहिती देणे. एकतीस ऑगस्टला देखील हे काम करा. जेथे शक्य असेल तेथे सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करा. आपल्या समाजाचे कार्य पोचवा. मराठा सेवा संघाच्या अंतर्गत कार्यरत सर्वच कक्षांनी हीच विनंती आहे की हे कार्य आयुष्यभर चालू ठेवावे, अन्यथा आपल्याच कुटुंबातील नव्या पिढीला मराठा सेवा संघाचा इतिहास माहीत असणार नाही. मराठा सेवा संघ वर्धापन दिनानिमित्ताने सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनी मराठा सेवा संघाअंतर्गत मराठा सेवा संघाचा सर्वांनी मराठा सेवा संघाचा वर्धापन दिन साजरा करावा असं आवाहन पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.